जालना जिल्ह्यातल्या भोकरदन तालुक्यात दाऊदपूर टाकळी गावात जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचा मुख्याध्यापकच शाळेत दारूच्या नशेत बेधुंद अवस्थेत झोपल्याचा प्रकार समोर आलाय. व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने चर्चेचा विषय झालाय. मुख्याध्यापकाला दारूच्या नशेत काहीच सुधारत नसल्याने चक्क दुसरीच्या वर्गात सतरंजी अंथरून दिवसभर झोप काढल्याचा धक्कादायक वास्तव्य व्हायरल व्हिडिओत दिसतंय. या घटनेचा पालकवर्गातून संताप व्यक्त केला जातोय. तसेच मुख्याध्यापकाविरुद्ध कारवाई करण्याची मागणी पालकवर्गातून होताना दिसते. Surya twenty Marathi, Jalna.
गेल्या नऊ वर्षापासून आमच्या टाकळे या जिल्हा परिषद शाळेवर, प्राथमिक शाळेवर रोजेकर आडनावाचे गुरुजी कार्यरत होते. ते दररोज शाळेवर नशा करून येत होते. आम्ही त्यांना वारंवार सांगत होतो की गुरुजी, तुम्ही नशा पाणी करून शाळेवर येत जाऊ नका. परंतु ते माझ्याशी उलट आम्हाला सांगत होते की नाही, आज घेतली उद्या नाही घेणार. असं करत करत त्यांनी आमच्या गावाला नऊ वर्षे काढले. परंतु माणुसकीची एक हद्द असती. आमचे विद्यार्थी नऊ वर्षामध्ये किती मातीत गेले असतील. त्या शिक्षकाला आम्ही गावातील पालक व मी स्वतः सांगत होतो, परंतु शिक्षकांना या गोष्टी लक्ष न देता मी एके दिवशी दिनांक अकरा रोजी शाळेला भेट दिली असता हे शिक्षक दारू पी दारूच्या नशेत खाली पडलेले होते शाळेमध्ये. मी त्यांचा फोटो काढून भोकरदन येथील गट शिक्षणाधिकारी शहागर साहेब यांना पाठवला असता त्यांनी तात्काळ पंचनामा करून पुढील कारवाईसाठी पुढे पाठवले आहे.